हे दादर स्टेशन आहे. शिर्डी मुंबई वंदे भारत शिर्डीवरून आत्ता आलेले आहे, सी एस टीला चाललेले आहे. थोड्याच वेळात आता सिद्धेश्वर पण येणार आहे. हे दादर स्टेशनवरील दादर स्टेशनवरील हे दृश्य आहे. हे गजबजलेलं दादर स्टेशन आत्ता अकरा वाजायला आले तरीसुद्धा हे गजबजलेलं स्टेशन एक भारतातील महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण स्टेशन दादर. या दादर स्टेशनवर थांबलेली जी गाडी आहे ती शिर्डी मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलला जाणारी ही गाडी इथं थांबलेली आहे आणि ही गाडी आहे वंदे भारत. वंदे भारत वंदे भारत वंदे भारत आता स्पीड पकडायला सुरुवात केलेली आहे. वंदे भारत आता हलण्याचं टाईम झालं. हे वंदे भारत शिर्डी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल आत्ता ही गाडी दादर स्टेशनवर थांबलेली आहे. दादर स्टेशनवर बारा नंबर प्लॅटफॉर्मला ही थांबलेले आहे. ईस्टमध्ये एक नंबरचा प्लॅटफॉर्म आहे आणि वेस्टवरून मोपल्यास हा बारा नंबरचा प्लॅटफॉर्म आहे. आत्ता ही गाडी निघालेली आहे. वंदे भारत गेलेले आहे आता आणि स्टेशनवरील अकरा नंबर आणि बारा नंबर प्लॅटफॉर्म आहे. दहा, अकरा आणि बारा या प्लॅटफॉर्म चलचित्र आहे.
दहा नंबरवर येत आहे. दहा नंबरवर सिद्धेश्वर येत आहे. हे सिद्धेश्वर सुपरफास्ट एक्सप्रेस आता थोड्याच वेळात येत येत आहे. हे दादरचं स्टेशन आहे. दादरचं स्टेशन आहे. दादर दादर रेल्वे स्टेशन. हा दहा नंबर प्लॅटफॉर्म आहे. आठ नंबर प्लॅटफॉर्मवरनं एक लोकल चालू झाली. लोकल हे ठाण्याच्या दिशेने चाललेले आहे. दादरचं रेल्वे स्टेशन आहे. दादर दादर
What है एच वन देखी जाएगी यानी एच वन का आगे बी बी वन वन आगे बी टू.
दादर स्टेशनवर आता एक लोकल गाडी आलेली आहे. ती आहे प्लॅटफॉर्म नंबर आठ वर. आठ वर एक लोकल गाडी आलेली आहे.
गाड़ी नंबर
इथं एक मिनिटाला एक गाडी, एक मिनिटाला एक गाडी चालते या ठिकाणी. अतिशय रश असलेलं हे दादरचं रेल्वे स्टेशन आहे.
इकडे एक आता आलेली आहे बारा नंबर प्लॅटफॉर्मवर एक गाडी आलेली आहे. इकडं पण आता सिद्धेश्वर येण्याचा टाईम झालेला आहे. लवकरच सिद्धेश्वर येत आहे. बहुतेक एक मिनिटाच्या आत येण्याची दाट शक्यता आहे.
One one five one Mumbai Solapur Siddheshwar superfast express थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक दस पर आ रही है. कृपया बने रहे. S L R और पहला जनरल डिब्बा, दूसरा, तीसरा, बी चौथा, बी पांचवा, बी वन, छठवां, एच वन, सातवां, ए टू, आठवां, ए वन, नौवां, एच टू, दसवां, एफ वन, ग्यारहवां, एफ एट, बारहवां, एस सेवन, तेरहवां, एस सिक्स, चौदहवां, एस फाइव, पंद्रहवां.